गुढीपाडव्याची जंगी सभा झाली आणि त्यानंतर आपल्या कार्यकर्त्यांना राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा देण्याचं आव्हान वजा सूचना केली. आता हे समीकरण पाहिलं तर अर्थातच ज्या पहिल्या टप्प्यात होणाऱ्या निवडणुका आहेत त्या निवडणुकींच्या काळात प्रचार मोहिमेत राज ठाकरे सहभागी होतील अशी एक जनभावना दिसून आली होती. पण पहिल्या टप्प्यातल्या निवडणुका संपायची वेळ आली तरी संबंधित मतदारसंघात कोणतीही प्रचार मोहीम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी किंवा त्यांच्या कोणत्याही मुख्य पदाधिकाऱ्यांनी घेतलेली दिसून येत नाही. या पाठीमागे राज ठाकरे यांना आपल्या निर्णयाचा पश्चाताप होतोय का, नेमकी ती कशाची वाट पाहत आहेत, असे दोन प्रश्न महाराष्ट्रातील जनतेच्या मनात निर्माण होतात. या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. एकंदरीत राज ठाकरे यांनी आतापर्यंत भारतीय जनता पक्षाला बिनशर्त पाठिंबा दिल्यामुळे प्रचार मोहिमेत सहभागी होणे, रॅलीमध्ये सहभागी होणे किंवा एखाद्या सभेत संबंधित करण्यासाठी येणे अपेक्षित होते. जर महायुतीच्या व्यासपीठावर प्रत्यक्ष जाण्यासाठी त्यांना अवघड जात असेल किंवा पटत नसेल किंवा काही राजकीय गणित असतील तर त्यांनी वेगळा काही प्रयोग या मतदारसंघात केलाय असं दिसून येत नाही असंही बोलल्या जाते. यातला दुसरा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे गुढीपाडव्याच्या सभेत ते बोलले आणि त्यानंतरही त्यांना पुन्हा एकदा काही दिवसांनी पत्रकार परिषद घेऊन स्पष्टीकरण द्यावं लागलं. याचाच अर्थ ज्या पद्धतीने महाराष्ट्राचं वातावरण होतं, ज्या पद्धतीने राज ठाकरे यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलत होता, इतकेच नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनाही ही भूमिका पटलेली नाही असंही दबल्या आवाजात चर्चा आहे. त्यांचा परिणाम स्वरूपात काहींनी राजीनामेही दिलेत अशी ही चर्चा आहे. आपण घेतलेल्या भूमिकेनेच आपल्यावरच आघात होत आहे असं स्पष्ट चित्र दिसल्यानंतर त्यांना पत्रकार परिषद घेऊन पुन्हा एकदा आपली बाजू मांडावी लागली. खरं तर प्रचंड मोठ्या सभेत भूमिका जाहीर केल्यानंतर पुन्हा तीच भूमिका घेऊन पत्रकार परिषद घेतली जाते, म्हणजेच कुठेतरी सगळं अलबेल आहे असं चित्र दिसून येत नसल्याची ही शंका लोकांच्या मनात दिसून येते. कारण याचा जर आपण खोलात जाऊन विचार केला तर तिसरा महत्त्वाचा मुद्दा सापडतो. त्यासाठी अत्यंत व्यासंगी असलेली त्यांची भूमिका त्यांनीच खोडून काढली. आतापर्यंत राज ठाकरे यांची प्रतिमा जर आपण पाहिली तर त्यांना एक वैचारिक विरोधक म्हणून जनतेचा विरोध असेलही, पण ते ज्या भूमिका घेत होते त्या भूमिका सर्वसामान्य माणसाला कुठेतरी आवडत होत्या. ते तटस्थ भूमिका घेत होते, त्यामुळे एक स्वच्छ सुसंस्कृत राजकारणी म्हणूनही त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. ते जे सभेतून बोलत होते तशीच भूमिका राजकीय पातळीवर देखील ते घेत होते, त्यामुळे शब्दाला जाणणारा आणि जागणारा नेता म्हणूनही त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. अर्थातच तो लढा हा वैचारिक पातळीवर होता, तरीही त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक पद्धतीचा. पण जेव्हा त्यांनी गुढीपाडव्याला आपली भूमिका जाहीर केली त्यामुळे प्रश्न आता त्यांच्या व्यक्तिमत्वावर आलाय आणि याचा फटका कुठेतरी त्यांना बसायला लागलाय. ही भूमिका घेण्या अगोदर ज्या घडामोडी झाल्या आहेत किंवा दिल्लीची जी वारी झाली आहे ती लोकांच्या मनातून जाणारी नाहीये, त्यामुळे आपण घेतलेली भूमिका उद्या चालून आपल्यालाच उलटी पडू नये, जड जाऊ नये या, या विचारात कदाचित मनसे नेते असतील आणि त्यामुळेच ते रिंगणात येत नसावेत असा एक कयास लावला जाऊ शकतो. तर दुसरा मुद्दा म्हणजे जिथे जिथे पहिल्या टप्प्यातल्या निवडणूक झाल्या तिथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पाहिजे तितकी ताकद नसावी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद पश्चिम महाराष्ट्रात व अनेक ठिकाणी आहे. तर पश्चिम महाराष्ट्राच्या निवडणुका जेव्हा होतील तेव्हा ते प्रचार मोहिमेत सहभागी होण्याची शक्यता आहे असंही बोललं जात आहे. पण या सगळ्यांबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.